आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. कवी कुसुमाग्रजांनी मराठी भाषेचे गोडवे गाताना रचलेल्या रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, रसरंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहमता द्रव द्रवली झाले वसुधेचे घर, या पंक्ती अत्यंत समर्पक असून मराठी भाषेला वैश्विक बनवण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची आवश्यकता आहे. त्या दृष्टीने मराठी भाषा संवर्धनासाठी हे शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई येथे केले. नवी मुंबई येथील सिडको प्रदर्शन केंद्र या ठिकाणी आयोजित विश्व मराठी संमेलन दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या दिवसाच्या सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मराठी भाषा व शालेय शिक्षण तथा मुंबई शहर पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, मुख्यमंत्री कार्यालयाचे अप्पर मुख्य सचिव भूषण गगराणी, मराठी भाषा विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्रीमती मनीषा पाटणकर म्हैसकर, मराठी आंतरराष्ट्रीय मंचचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे आदी मान्यवर उपस्थित होते.